स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
दिंडोरी प्रणित सेवा मार्ग मुलुंड केंद्र मोरया तलावच्या बाजूला आमच्या इथे आता पालखी सोहळा होणार आहे 1 डिसेंबरला आणि 9 डिसेंबर पासून 16 डिसेंबर पर्यंत आपला गुरुचरित्र पारायणाचा सोहळा होणार आहे. पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आम्ही तुम्हाला आमंत्रण देत आहे. तर तुम्हाला यायचं आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओच्या पुढे नंबर आणि पूर्ण ॲड्रेस देईल. तर मुलुंड
गुरुचरित्र पारायणाला तुम्ही नक्की बसा. एवढे फायदे आहेत की तुम्हाला अनुभव घेऊन बघा. एक वेळेस तुम्ही बसून गुरुचरित्रेला बसा, त्यामुळे 7 दिवसाचा काय उत्साह असतो, काय आनंद असतो.
बुधवारचं सर्व मुलं सेवेकरी, ते युवा सेवेकरी येतात, साफसफाईला मदत करतात, स्वामींची सेवा करतात. जे म्हणजे लहानांपासून वृद्धांपर्यंत इथे सेवा 24 तास ही सप्ताह काळामध्ये होते.
अखंड नामजप सप्ताह आहे.
अखंड नामजप सप्ताह आहे. मी पत्रक पण पुढे टाकत आहे, तर तुम्ही सहभागी व्हा, त्याच्यासाठी आम्ही निमंत्रण देतोय. श्री स्वामी समर्थ.
केंद्रामध्ये बऱ्याच अशा सेवा होत असतात. काल कालभैरव जयंती झाली, तर 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणून हवन केलं होतं. तर अशा बऱ्याच सेवा चालू असतात.
सकाळची 8ची भूपाळी झाल्यानंतर 10:30ची आरती असते आणि सायंकाळी 6:30ची आरती असते. त्रिकाळ आरत्या होत असतात.
अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा.
श्री स्वामी समर्थ मठामध्ये तुळशीचं लग्न आहे आणि तुळस तिकडे सजवलेली आहे. बाकी अक्षतांची तयारी वगैरे.
विवाहाची तयारी चालली आहे आणि लवकरच मंगळाष्टक चालू होणार आहे.
लग्न लागणार आहे लवकरच, थोड्याच वेळात.
लग्नाची तयारी जोरात चालू आहे एकदम.
तयारी जोरात चालू आहे. सगळे काढा, आम्ही पण येऊ दे.
कोण मुलाकडचं, कोण मुलीकडचं?
मुलाकडचे, तिकडचे मुलाकडचे,
मुलाकडचे आहेत का?
काढ जरा व्यवस्थित.
मुलगा रेडी आहे. गोपाळकृष्ण कडचा.
न क्रोधो न मात्सर्य न लोभ नाशवामते भवन्ति कृत्पन्नानां भक्तानां श्री.
हात लावा 5 जणांनी. जय श्री. काकीला.
ब्रह्मणे स्वाहा. मद्यपानीयं समर्पयामि.
आता तीनदा
झटकायचं पुन्हा ते. ओम प्राणास अपानास व्यानास उदानास समानास ओम ब्रह्मणे स्वाहा.
लग्नाचा फराळ, परत तीनदा. हे जरा गाठ मारा, गाठ मारा, गाठ.
हस्तप्रक्षालन, मुखप्रक्षालन, करप्रक्षालन समर्पयामि.
माझा हात बिझी आहे.
तिथे ठेवून द्यायचं.
सोन्याचा दिनहासे उगवला, घेऊनिया वागरा, प्रयोक्ते मधुपर्क पूजन करा, अंतपदाते करा, दृष्टा दृष्ट वधुवरान करणे, दोघे करा उभे, वादंते बहुगल्पदान करणे, कुर्या सदा मंगलाम सावधान. देव जगदंत देव ताराबलं चंद्रबलं तमेव विद्याबलं दैवबलं तमेव.
मोबाईल घेऊन जा दादा.
तुलसी विवाह झालेला आहे आणि सगळी मंडळी गेलेली आहेत आणि ही मुलं अशी साफसफाई करायला थांबले आहेत. निलेश आहे, तर हा चेतन आहे, निलेश आहे आणि बाळा तुझं अवधूत आणि इथे यश आहे.
अवधूत अवधूत
ही सगळी साफसफाई करायला लागलेत मुलं. हो हो हो, येस. आणि ही माझी किवडी किवडी आणि नवनाथ पाटील.
अगं कांडवानी बघतोय, कांडवानी बघतोय लांबून, लांबून बघतोय.
आणि इथे मठाची सगळी साफसफाई आम्ही बुधवारचं करतो.
घरभरात साफसफाई चालू आहे त्याची.
अच्छा, अरे आजचा नवरदेव. ए, उकाना घ्यायचा इकडे. आज तू उकाना घेणार आहेस, उकाना घे. काका, आज तुलसी विवाह मस्त छान पार पडलेला आहे. मस्त तुलसी विवाह छान मस्त पार पडलेला आहे. आमचे गुरुजी तिथे आहेत. गुरुजी, गुरुजी दिसा कुठे गेले? अरे गुरुजी. हा, आणि सगळे गेलेले आहेत. किती वाजले? वाजले किती? माने काका, गुरव काका आणि आमच्या ह्या माने काकी.
तू हा तू मगाशी काय सांगितलं?
आज तुम्ही ओळखतात.
सगळे गेलेले आहेत, आम्ही दोघीच आहोत. अशी मगाशी तेवढ्यात पोरं आली पाठवून.
आम्ही दोघी नाही, आहेत आहेत बरेच जण आहेत. आणि आता नवीन ब्लॉगर आलेला आहे चेतन.
चॅनलचं नाव सांग तुझ्या.
माझ्या चॅनलचं नाव दर्जेदार चेतन ब्लॉग्स.
दर्जेदार, ओके. आणि तुला खूप खूप शुभेच्छा. आज पहिला तुझा ब्लॉग होता तो.
आमच्या सर्वांचे लाडके आणि मुख्य गुरव काका यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आज सेवा करतो आणि छान वाटतं, एकदम भारी वाटतं.
मस्त. जय महाराष्ट्र.
आणि नक्कीच तुम्हाला या सेवा केंद्रामध्ये सेवा करायची असेल तर नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील.
येस.
केंद्रात या, एकदा येऊन भेट द्या.
आणि आता आमची 1 तारखेला 1 डिसेंबरला पालखी सोहळा आहे, व्हिडिओ करेन. आणि bye bye, good night. Shri Swami Samarth. आज त्रिपुरा पौर्णिमा निमित्त आम्ही दिवे लावणार आहोत इथे केंद्रामध्ये. तिथे श्री स्वामी समर्थ काढायला चालू आहे आणि टाइम लॅप्स लावणार आहे. श्री स्वामी समर्थ रांगोळीना ही काढत आहे, त्याच्यावरच आम्ही दिवे ठेवणार आहोत. आणि अमेरिकेवरून प्रभू आई आलेले आहेत आणि पालखीसाठी नेहमी असतात त्या, आणि परत एप्रिलला जाणार आहेत. आता सगळे लेडीज यायच्या आधी आम्ही हे काम पूर्ण करून घेतो.
ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्.
ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्. ओम षण्मुखाय प्रचोदयात्. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्.
श्री स्वामी समर्थ मुलुंड पूर्व केंद्रामध्ये बरेच असे सेवा केल्या जातात. 18 अभियानपैकी बालसंस्कार वर्ग, त्यामध्ये मुलांना संस्कार देण्यासाठीचे वर्ग प्रत्येक रविवारी असतो. श्रावणामधले रुद्राभिषेक सेवा ही पूर्ण महिनाभर चाललेली असते. देवीची उपासना असते. दुर्गाष्टमी, चंडीयाग किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन हे सगळे सणवार व्रतवैकल्य सगळे सेवा केल्या जातात केंद्रामध्ये. 1 डिसेंबर 2024 रोजी श्री स्वामी समर्थ पादुका पूजन आणि पालखी सोहळा होणार आहे. संध्याकाळी 4 वाजता सुरू होणार आहे. तर पालखी सोहळ्यात तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. त्यानंतर 9 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत आपला गुरुचरित्र पारायणाचा सोहळा होणार आहे. पालखी सोहळ्यात सहभागी झाल्यानंतर गुरुचरित्र पारायणाची माहिती मिळेलच. श्री स्वामी समर्थ.